कोणीतरी म्हटलं आहे, शेवट नेहमी फक्त चित्रपटातच चांगला होतो, खऱ्या जीवनामध्ये असे काही होत नाही. म्हणून जे करायचे ते आत्ताच करा, कारण शेवटी फक्त अंतिम संस्कार होत असतो. नमस्कार मित्रांनो, एक छोटीशी कथा आपल्याकरिता. एक प्रसिद्ध राजा होता, ज्याने आपल्या राजदरबारात एक मोठा उत्सव ठेवला होता. कारण तो राजा आता वृद्ध होत चालला होता, तरीही तो आपल्या सिंहासनावर बसला होता. उत्सवात त्या राजाने वेगवेगळ्या राजांना व राजकुमारांना बोलवले होते. सोबतच त्याने एका सुप्रसिद्ध राजनर्तकीला नृत्य करण्याकरिता बोलवले होते. तसेच आपल्या गुरुला सुद्धा बोलवले होते. राजाच्या गुरुजवळ नर्तकीला देण्याकरिता काहीच नव्हते, म्हणून राजाने एक सुवर्णमुद्रा भरलेली थैली आपल्या गुरुजवळ दिली आणि म्हणाले, तुम्हाला नृत्य चांगले वाटले तर यातील सुवर्णमुद्रा तुम्ही नर्तकीला भेट देऊ शकता. पूर्ण रात्रभर नृत्य चालू होते, परंतु पहाटेच्या वेळेला तेथील जो तबलावादक होता त्याचे डोळे लागत होते. त्याला झोपेची गुंगी येत होती. नर्तकीने पाहिले, हा तबलावादक झोपत आहे. राजाने जर पाहिले तर राजा याला दंड देईल. त्यामुळे नर्तकीने तबलावादकाला सचेत करण्याकरिता एक दोहा म्हटला. घनी गई थोडी रही, समय पल पल जाए, एक पलक के कारण यूना कलंक लगाए, यूना जन्म गवाए. ही गोष्ट तबलावादकाने ऐकली आणि तो सचेत झाला व चांगल्या प्रकारे तबला वाजवू लागला. जेव्हा हा दोहा तेथील अन्य लोकांनी ऐकला, त्यापैकी राजकुमार स्वतः नर्तकीपाशी आला व त्याने तिला आपला राजमुकुट भेट दिला. नंतर राजकुमारी आली. तिनेही आपल्या गळ्यातील किमती हार नर्तकीला भेट दिला. नंतर राजाचे गुरु आपल्या आसनावरून उठले आणि त्यांनी त्या नर्तकीला सुवर्णमुद्रांनी भरलेली पूर्ण थैली भेट दिली आणि म्हणाले, आता मी निघालो. तेव्हा राजाला वाटले, या नर्तकीने एक दोहा म्हणून सर्वांना लुटले. राजा ताडकन आपल्या सिंहासनावरून उठून उभा राहिला आणि म्हणाला, हे काय चाललं आहे?
राजा नर्तकीला म्हणाला, तू एक दोहा सांगून सर्वांना लुटले. ज्यांच्याकडे जे काही आहे ते तुला देत आहेत. राजा तिला रागवत होता तेव्हा राजाच्या गुरुने हस्तक्षेप केला व म्हणाले, राजा, या नर्तकीला काहीही म्हणू नको, कारण तिच्या एका दोह्यामुळे माझे डोळे उघडले. मी पूर्ण जीवन बाहेर तपश्चर्या केली, जंगलात राहिलो आणि आज तुझ्या एका बोलवण्यावर मी या ठिकाणी नर्तकीचे नृत्य बघण्याकरिता आलो आणि भेट स्वरूपात सुवर्णमुद्राही देत आहे. दोह्यामधून खूप काही समजले. घनी गई थोडी रही, थोडेसे तर जीवन शिल्लक आहे. समय पल पल जाय, एक पलक के कारण यूना कलंक लगाय, यूना जन्म गवाय. नर्तकीने समजून सांगितले, ही माझी सगळ्यात मोठी गुरु आहे. तिने सांगितले, वेळ घालवू नको, जीवन थोडे शिल्लक आहे, जाऊन परमेश्वराची भक्ती कर. थोड्या गोष्टीकरिता कलंक का लावून घेतो? तेवढ्यात राजाचा मुलगा राजकुमार म्हणाला, महाराज, तुम्ही एवढे वृद्ध झाला तरीही सिंहासन सोडत नाहीत. आज मी शिपायांना घेऊन तुमची हत्या करणार होतो, परंतु या नर्तकीच्या दोह्याने मला समजवून सांगितले, थोडीशी वेळ शिल्लक आहे, आज नाही तर उद्या मला हे सिंहासन मिळणारच आहे. राजा वयोवृद्ध झाला आहे, थोड्या वेळाकरिता आपल्या वडिलांच्या हत्येचा कलंक का घेत आहे? या नर्तकीने माझे डोळे उघडले, म्हणून मी माझा मुकुट नर्तकीला भेट दिला. नर्तकीने मला जीवनाची सर्वात चांगली गोष्ट सांगितली. तेवढ्यात राजकुमारी बोलू लागली. ती म्हणाली, महाराज, आज मी आपल्या महावत सोबत पळून जाऊन लग्न करणार होते, कारण तुम्ही माझे लग्न करत नाहीत. मी विवाह योग्य झाली आहे, तरीही तुम्हाला माझी काळजी नाही. जेव्हा हा दोहा मी ऐकला तेव्हा माझ्या लक्षात आले, थोडी वेळ शिल्लक आहे, आज नाही तर उद्या वडील आपले लग्न लावून देणारच आहेत. थोड्या कालावधीकरिता वडिलांच्या नावाला कलंक का लावायचा? माझे डोळे उघडले म्हणून मी माझा हार या नर्तकीला भेट दिला. राजाने ही गोष्ट ऐकली आणि राजकुमाराला म्हणाले, बेटा, तू आजपासून या राजाचा राजा झाला. राजा मुलीला म्हणाला, बेटा, तुला येथील आलेल्यापैकी जोही राजकुमार आवडेल त्याच्या गळ्यात तू वरमाला घालू शकते. त्याच्यासोबत तुझा विवाह लावून देईल. आता मी सुद्धा राजपाट सोडून देणार आणि जंगलात जाऊन ईश्वराची भक्ती करणार. राजाचे मन बदलले तेव्हा नर्तकीने विचार केला, माझ्या एका डोळ्यामुळे या सर्वांचे जीवन बदलले आणि मी आणखीही हे नृत्य करत आहे. तिनेही निर्णय घेतला, यानंतर नृत्य करणार नाही, मी आता परमेश्वराच्या भक्तीमध्ये लीन होणार. मित्रांनो, ही कथा आपल्यावरच आहे. घनी गही थोडी रही, समय पल पल जाय, एक पलक के कारण युना कलंक लगाए, युना जन्म गवाए. आपल्या जीवनातून वेळ निघून जात आहे. आता थोडी वेळ राहिली आहे. या थोड्या वेळातच काही असे करा, आपल्या जीवनाचा उद्धार व्हायला हवा. म्हणून परमेश्वराची भक्ती करा आणि चांगले कर्म करत राहा. माझी ही कथा तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे धन्यवाद.